महाराष्ट्रामध्ये उन्हाळा आला रे आला की फेमस पापड आणि कुरडया बनवायची तयारी असते. त्याचमधली दीड किलोच्या परफेक्ट कुरडया आणि वर्षभर टिकणाऱ्या आणि पाऊस पडतपर्यंत आणि पाऊस जातपर्यंत राहू शकतात कुरडया. आमच्याकडे खारवऱ्या बोलतात, काही ठिकाणी कुरडयाही बोलतात. आणि मी दोनशे पन्नास ग्रॅमचा कप घेतला आहे, त्या कपाच्या मेजरमेंटने मी पीठ घेतलं आहे तांदळाचा. दीड किलोच्या कुरडया कशा बनवायच्या, तर परफेक्ट मेजरमेंट कपाचा घ्यायचा आहे. एक कप हा पाव किलोचा असते. तांदळाच्या पिठाने भरून सहा कप मी घेतलेले आहेत. कुरडया नाही तर पापड बनवण्यासाठी तांदूळ दोन तीन रात्र भिजून घ्यायचे आहेत आणि कडक उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत आणि पीठ तयार करून घ्यायचं आहे. कुरडया बनवण्यासाठी मी बटाट आणि दुधी भोपळा घेतला आहे. तांदळापासून बनणाऱ्या कुरडया नाही तर पापड, त्यामध्ये जर भाजी मिक्स केलीत ना तर छान लागतात कुरडया नाही तर पापड. यामध्ये तुम्ही डाणगरही मिक्स करू शकता. कुरडया नाही तर पापड बनवताना तुम्ही हंड्रेड पर्सेंट विश्वास ठेवून त्यामध्ये दुधी मिक्स करू शकता. छान असे कुरडया तयार होतात आणि खूप दिवस वर्षभर टिकतात. आणि मी कोणतीही रेसिपी बनवते ना मग त्याची हंड्रेड पर्सेंट आणि गॅरंटी देऊ शकते, ही छानच रेसिपी होणार आहे. दीड किलोच्या पिठामध्ये मी दोन बटाटे घेतलेत, सालं काढून खिसून घ्यायचे आहेत. मी दुसऱ्या प्रकारच्याही कुरडया बनवलेल्या आहेत आणि सिंपल आणि छान अप्रतिम झालेल्या आहेत. दुधी बटाट मिक्स केलेल्याही कुरडया छानच लागतात, तुम्ही याचीही टेस्ट करून बघा. तीही व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे. कणखरवाला दुधी असतो ना, जो जून होत आलेला असतो तो मी दुधी घेतलेला आहे. दुधीची सालं काढून आणि मधला सर्व भाग काढून बिया काढून यामध्ये तुम्ही डाणगरही मिक्स करू शकता, पण मला डाणगर मिळाला नाही म्हणून मी मिक्स नाही करून घेतला. मी बारीक खिसणीने खिसून घेतलेला आहे दुधी आणि बटाट. सर्व मिक्स करून पाण्याने दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे, कारण की बटाट्याला व्हाईट स्टार असतात ना ते रिमूव्ह करून किसलेला बटाटा आणि दुधी दोन तीन पाण्यामध्ये धुवून स्क्वीज करून घ्यायचं आहे. यामध्ये जर तुम्ही डाणगर भोपळा जर मिक्स केला तर पाव किलो मिक्स करून घ्या, थोडा जास्त. स्क्वीज करून घेतलेला दुधी आणि बटाट साईडला काढून दहा बारा लसणाच्या पाकळ्या, जर तुम्ही लसूण जर खात नसाल तर स्किपही करू शकता. तिखट मिरची तुमच्या आवडीनुसार मी सहा घेतलेले आहेत. जिरा मी भाजून घेतलेला आहे, रोस्ट करून घेतलेला आहे आणि ग्राइंड करून दरदरा असा, जास्तही फाईन पावडर नाही करून घ्यायची. मी जिरा भाजून घेतलेला आहे, तुम्ही पाण्यामध्ये फुगून आणि मग ग्राइंड करून घेऊ शकता. मिरची आणि लसणाची पेस्ट तयार करून ज्या कपामध्ये मी पीठ घेतलं आहे त्याच कपाचा मेजरमेंट घेऊन मी पाणीही घेऊन दाखवते. लोटा तांब्यामध्येही पाणी कसं घ्यायचं ते, एका तांब्यामध्ये साडेतीन कप पाणी राहतोय, चौदा कप मी पाणी मिक्स करून घेतलं आहे. तांब्याचे मेजरमेंटप्रमाणे मी तीन तांबे पाणी मिक्स करून घेतलं आहे. हा पापडखार आहे, हा पापडखार हा कोणत्याही स्टोअरमध्ये मिळतोय, किराणा स्टोअरमध्ये. वन फोर कप थोडा कमी, एक चमचा थोडाच कमी घेतला पापडखार. पापडखार कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अलगच भेटतोय, तिथे जर विचारलं पापडखार म्हणून तर लगेच देतील. उकळत्या पाण्यामध्ये पापडखार मिक्स करून आणि दोन मोठे चमचे तेल मिक्स करून दोन चमचे भाजलेला जिरा. जिरा मिक्स केल्याने टेस्टही येते आणि पिवळसरपणाही येतोय. हळद वगैरे मिक्स करायची काही गरज पडत नाही. आळा मिरचीची पेस्ट. पापड बनवताना खडा मीठ असतो ना समुद्रामधला, तो मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये एक टिप्स लक्षात ठेवायची आहे, पापड खार घेतो ना तोही खारटच असतोय, त्यामुळे मीठ चवीनुसारच मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढा मी पापड खार मिक्स करून घेतला आहे तेवढाच मी मीठही मिक्स करून घेतलं आहे. तुम्ही जर जास्त जर मीठ मिक्स करून घेतलं तर पापड नाही तर खारवड्या खारट होतील. परफेक्ट मीठ मिक्स करून घ्या. पापड खार मिक्स केल्यामुळे दुधी आणि बटाट पटकन शिजून निघतोय आणि उकळत्या पाण्यामध्येच मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही अर्धा चमचा हिंग टाकायला विसरू नका, मी यामध्ये हिंग टाकायला विसरले. झाकण देऊन उकळी येऊन द्यायची आहे. यामध्ये दुधी आणि बटाट मिक्स केलेला चांगला शिजून निघालेला आहे. पापड खार मिक्स केल्यामुळे पाच मिनिटात शिजून निघतोय. थोडा थोडा पीठ मिक्स करून उकळत्या पिठामध्ये एकदाच पीठ मिक्स करून नाही घ्यायचं. पीठ एकसारखं स्टर करून घाटलून घ्यायचं आहे, पिठामध्ये गुठल्या न होता. एकदा पीठ मिक्स केला की प्रोसेस एकदम फास्ट करायला लागते. आता जो राहिलेला पीठ आहे तोही मिक्स करून पीठ मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची नाही आहे, मीडियमवर ठेवून शिजवून घ्यायचं आहे आणि पीठ घाटलून घ्यायचं आहे. पीठ स्टर करताना घाटलता घाटलता खालून बुडाला लागण्याची शक्यता. थोडा पीठ मिक्स करून दीड किलोच्या पिठाला चौदा कप पाणी लागतोय. पिठाची उतरवणी घेतो तोच मोठा टास्क आहे. तो जर एकदा कंप्लीट झाला की एक नंबर खारवारे आणि पापड तयार होतात. पीठ घाटलून झाल्यानंतर खाली उतरून पीठ जेवढा तुम्ही शिजवून घ्याल ना तेवढे खारवारे नाही तर पापड छान होतात. पातेल्यावर झाकण देऊन पाच ते सात मिनिटे साईडला ठेवायचं आहे. पीठ गरम गरम असतानाच पीठ मळून घ्यायला लागतोय. हा थोडा जास्तच गरम आहे. थोडा हात पाण्याचा नाही तर तेलाचा लावून मळून घ्यायचं आहे पीठ. जेवढा तुम्ही पीठ मळून घ्याल तेवढा खुसखुशीत होतात. पीठ जास्त कडकही मळायचं नाही आणि पातळही नाही, नाहीतर खारवाऱ्या पाडताना जास्त हात दुखतील. असं नॉर्मली सैलसरच पीठ मळून घ्यायचं आहे. त्या साच्यामध्ये तुम्ही खारवारे पाडणार आहात त्या साच्याला तेल ग्रीस करून बारीक आणि मोठ्या साईजचे खारवाऱ्यांची साचे घेऊन मी त्यामध्ये खारवाऱ्या पाडून घेते. बारीकमधनं खारवाऱ्या पडण्याची शक्यता कमी, कारण की यामध्ये आपण जिरा मिक्स केल्यामुळे जिरा आपण एकदम फाईन पावडर नाही तयार करून घेतले. जेवढा साच्यामध्ये मावेल तेवढा पीठ काढून पिठामध्ये जास्त गुठल्याही नसायला पाहिजे. जर गुठल्या असतील तर त्या पूर्ण रिमूव्ह करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे तेवढा पीठ. पिठामध्ये जर पिठाच्या जर गुठल्या असतील तर साच्यामधनं पीठ बाहेर पडणार नाही आहे, खारवाऱ्या पडणार नाही आहेत. लीड लावून खारवाऱ्या पाडून घ्यायचे आहेत.
थोडं ट्राय करून बघायचं आहे पीठ येतोय की नाही ते. मी बाहेरच उन्हातच खाट अंथरून त्यावर खारवऱ्या पाडून घेते. तुम्ही घरामध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीवरही खारवऱ्या पाडून बाहेरला सुकवायला नेऊ शकता. हे माझ्या नंतर लक्षात आलं, प्लॅस्टिकच्या पिशवीवर जर मी खारवऱ्या पाडल्या असत्या आणि बाहेर सुकत लावल्या असत्या तर परफेक्टली हे केलं असतं, पण ऊन खाल्ल्यानंतर लक्षात आलं. वाटीमध्ये पाणी घेऊन ज्या हाताने तुम्ही खारवऱ्यांची एंड मोडणार आहात त्या हाताला पाणी नाही तर तेल लावून मोडून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चिपकत नाही. बारीक खारवऱ्या जास्त पडत नाही, कारण की जिरा मिक्स केल्यामुळे. जेवढ्या खारवऱ्या बारीक याच्यामध्ये होतात तेवढ्या मी करून घेतल्यात. मोठ्या याच्यामध्ये पटापट पटापट खारवऱ्या पाडून होतात. तुम्ही जर याच खारवऱ्याच्या पिठाचे जर पापड बनवत असाल तर पातळ पीठ मळून घ्यायचं नाही आहे. मोठ्या साच्याचे खारवरे पाडतो ना त्यावेळी सैल सैल सुटसुटीत घट्ट असेच खारवऱ्या पाडून नाही घ्यायचे. त्याप्रमाणे सर्व खारवऱ्या तयार करून सुकवून, ऊन कडक असल्यामुळे पटकन सुकून होतात. बारीक ज्या खारवऱ्या आहेत ना त्या पटकन सुकतात आणि मोठ्या ज्या खारवऱ्या आहेत ना त्यांना वेळ लागतो सुकायला. पूर्ण खारवऱ्या सुकलेल्या आहेत, तोडून बघायचं आहे, कटकन जर वाजत असेल तर खारवऱ्या पूर्ण सुकलेल्या आहेत. खारवऱ्या सुकवताना एकदा वरून खारवरी सुकली की तिला पलटून घ्यायचं आहे आणि मग पटकन ती सुकते. ती व्हिडिओ मी दाखवू नाही शकले. उलट पालट जर खारवऱ्या करून घेतल्यात नाही तर दोन दिवस लागतात खारवऱ्या सुकायला. मी सकाळी खारवऱ्या अकराला खारवऱ्या पाडून घेतल्यात आणि आता संध्याकाळी खारवऱ्या तयार झाल्यात सुकून. म्हणून खारवऱ्या ज्यावेळी तुम्ही पाडाल वरून सुकल्या की लगेच ते उलट पालट करून घ्यायचे. कंटाळा आलेला होता खारवऱ्या पाडून, म्हणून मी लांब लांब खारवऱ्या पाडून घेतल्यात. यामध्ये मी हळदही न मिक्स करता खूप अशा पिवळ्या झालेल्या आहेत खारवऱ्या. आता फक्त फ्राय करून खारवऱ्या खायच्या आहेत. एक नंबर खारवऱ्या झाल्यात आणि दिसायलाही एक नंबर दिसतात. जाड खारवऱ्याही छान अशा कुरकुरीत सुकल्यात. महाराष्ट्रातल्या बायका उन्हाळ्याच्या सीझनमध्ये लोणचा, पापड, कुरडया आणि मसाला बनवायला सगळ्या रेडी होतील. सर्व बायकांना माझ्याकडनं हार्दिक शुभेच्छा लोणचा, पापड, कुरडया, मसाला बनवण्यासाठी. तांदळाच्या कुरडया खारवऱ्या कशा झाल्यात त्या फ्राय करून बघायच्या आहेत. मोठ्या खारवऱ्या एक नंबर फ्राय आणि फुलतातही छान. डेफिनेटली ट्रस्ट करून विश्वास ठेवून तुम्ही खारवरी या पद्धतीत बनवू शकता. खारवऱ्या फ्राय करताना तेल चांगला तापून घ्यायचं आहे, गरम करून घ्यायचं आहे, नाहीतर खारवऱ्या तेल पितील. उन्हाळ्यातल्या खारवऱ्या कुरडया बनवायला खायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.